भाजपा सदस्य नोंदणी करण्यामध्ये कार्यकर्ते अनुत्साही असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वरिष्ठ नेत्यांनी उदासीन कार्यकर्त्यांची गंभीर दखल घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिकीट वाटप करताना विचार केला जाणार आहे. भाजपा वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक पदाधिकाऱ्यांना इशारा देण्यात आलाय. तर भाजपाचे मुंबई आणि पश्चिम विदर्भातील पदाधिकारी सदस्य नोंदणीत पिछाडीवर आहेत. कोकणात मात्र भाजपा सदस्य नोंदणी सुसाट आहे. सदस्य नोंदणीत भाजपाचे 1.5 कोटी सदस्यांचं उद्दिष्ट अवघे 50% उद्दिष्ट गाठल्यानं सदस्य नोंदणीस 10 फेब्रुवारीपर्यंत वाढ करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं, भाजपकडून सदस्य नोंदणी ही सुरू आहे. त्यामध्ये भाजप सदस्याकडून नोंदणीमध्ये कुठे कार्यकर्ते अनुत्साही दिसून येत आहेत. आपण बघितलं, वरिष्ठ नेते स्थानिक संस्था निवडणूक आता काही महिन्यांवरती आहे आणि यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिकीट वाटप करा विचार केला जाणार आहे आणि ही भाजप वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक पदाधिकाऱ्यांना हा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
जी जी
आणि आपण बघितलं, यामध्ये कोकणात मात्र सध्या सुसाट चालू आहे, पण आपण इथं भाजप मुंबई व पश्चिम विदर्भातील पदाधिकारी सदस्य नोंदणी ही पिछाडीवर आहे आणि आपण बघितलं, भाजपकडनं 1.5 कोटी सदस्यांची नोंदणीचे हे उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार आपण बघितलं नोंदणी ही होत नाहीये.
जी
त्यामध्ये कुठेतरी कार्यकर्ते अनुत्साही दिसून येतात आणि अवघे 50% उद्दिष्ट गाठले सदस्य नोंदणी 10 फेब्रुवारीपर्यंत ही वाढ करण्यात आलेली आहे.
जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.